MH मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. जागतिक आदिवासी दिन अकोले शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि शेवटची जी काही रॅली होती ती मारुती मेंगाळ यांची रॅली विठ्ठल लोन्स या ठिकाणी जी काही सुरू झाली, त्याच्यानंतर सांगता आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या आरतीने या ठिकाणी सांगता झालेली आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी स्वतः मारुती मेंगाळ या ठिकाणी आहेत आणि मोठा उत्साह आज दिवसभरामध्ये अकोलेकरांनी या ठिकाणी पाहिलेला आहे. सभापती, मोठा उत्साह आज दिवसभरामध्ये शांततेमध्ये पार पडलेला आहे. मोठा आनंद सर्व आदिवासी बांधवांना, बहुजन समाजाला या ठिकाणी झालेला आहे. कोणताही अनुचित प्रकार आज घडलेला नाही, मात्र जे काही एकत्रित यायला पाहिजे होतं तसं मात्र झालं नाही. परंतु तुम्ही दाखवून दिले, आमदारांच्या हातात हात दिलेत, सतीश भांगरे आणि आमदार डीजेवरती दोघांनी ठेका चांगला धरताना पाहिले. आम्ही सर्व एक आहोत हा नारा तुम्ही दिलाय, MH मराठीने ते दिवसभरात दाखवलंय आणि कार्यक्रम जोरदार झालाय, एकदम कडक कार्यक्रम झालाय.
समाज म्हणून आम्ही सर्वजण एकच आहे. सगळे मिळून जर एकत्र कार्यक्रम केला असता तर सगळ्यांनी हातचा राखून काम केलं असतं. वेगवेगळे कार्यक्रम झाल्यामुळे अकोले शहरामध्ये आदिवासी वादळ धडकलं आणि म्हणून त्याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे. आज देशभरात, महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आदिवासी समाजानं त्यांचा सण, त्यांचा उत्सव अत्यंत दिमाखामध्ये तो साजरा केला आहे. स्वयंपूर्तीनं अत्यंत मोठ्या संख्येने लोक एकत्र आले, शांततेत कार्यक्रम झाला. आम्ही जी काही विनंती केली, आमच्या आमच्यापर्यंत जे काही निरोप दिले, ती सगळी इतक्या मोठ्या हजारोंच्या संख्येने जेव्हा लोक एकत्र आली तेव्हा आमच्यासारख्या मनाला त्याचं खूप समाधान वाटतंय. मी सर्व आदिवासी बांधवांचं मनापासून आणि बिगर आदिवासी बांधवांचं अत्यंत मनापासून आभार मानतो. पुढील वर्षी देखील सुद्धा हा सण, हा उत्सव आपल्याला असाच ताकदीनं साजरा करायचा आहे. त्यासाठी आम्ही परत निरोप देऊ, परत येऊ आणि सगळे अशा मोठ्या ताकदीनं एकत्र या. शेवटी समाजाचीच ताकद दिसत असते. आम्ही हे एक निमित्त आहे, समाज म्हणून आमची जबाबदारीच आहे का समाजाला एकत्र करणं. परंतु जेव्हा समाज एकत्र येतो तेव्हा वादळ निर्माण होतं. या महाराष्ट्रानं आज अकोल्यात पाहिलं आहे.
काही आदिवासी नेत्यांचं म्हणणं आहे का या वर्षी झाले ठीक आहे, मात्र पुढच्या वर्षी सर्वांनी एकत्र यायला पाहिजे.
कसं आहे, आपला समाज गोरगरीब आहे, भोळे भाबडी हे आपला समाजाचा वर्ग आहे. या समाजाला आपण घेऊन आलं पाहिजे आणि जर समजा सगळेजण घेऊन येणार असतील तर मग मात्र एकत्र करू. जर समजा कोणी हात अंग राखून काम करणार असेल तर मग परत सगळे वेगवेगळ्या पद्धतीने तयारी करू, सगळ्या दिशेने येऊ. शेवटी समाज एकच आहे, जेव्हा एकत्र येतो तेव्हा ती ताकद दिसते. आज बघा, आम्ही तिकडून आलो, हे खालून आले, बाकी तिकडून आले. जेव्हा चौकात आलो, तालुक्याच्या मुख्य चौकात, तेव्हा आदिवासींची ताकद आपल्याला बघायला मिळाली आणि म्हणून आम्हाला अभिमान आहे. ही भूमी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंची, क्रांतिकारक राया ठाकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे पदस्पर्शन झालेली पावनभूमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असलेल्या अनेक महान पुरुषांचे विचारांना हा तालुका पुढे चालणार हा तालुका आहे. म्हणून जेव्हा ही सगळी लोकं एकत्र येतात तेव्हा समाजाची ताकद या निमित्तानं आपल्याला बघायला मिळते. आज अकोल्यामध्ये महाराष्ट्रानं आदिवासींची ताकद काय आहे ही अकोल्यामध्ये त्यांनी बघितलेली आहे.
अगदी शेवटचा प्रश्न, अनेकांना वाटायचं मारुती मेंगाळांची ताकद खूप मोठी आहे, आमदार डॉक्टर किरण लामटेंची ताकद खूप मोठी आहे, अमित भांगरेंची ताकद खूप वेगळी मोठी असेल, सतीश भांगरेंची ताकद खूप मोठी असेल, कॉम्रेड तुळशीराम कातुरेंची ताकद खूप मोठी असेल, परंतु जे काही आजचं चित्र पाहायला मिळालं, जो काही बँड आहे, जिकडे बँड जोरात वाजतोय, जाता येता कोण कोणामध्ये कोण कोणामध्ये, मात्र कार्यकर्ते बाजूला ठेवूया, मात्र हा समाज कोणालाही बांधेल नाही, कोण सर्वांच्याच बरोबर आहे असंच म्हणावं लागेल.
नाही, हा विषय आदिवासी समाजाचा हा एक उत्सव आहे, सण आहे. तो सणाप्रमाणे उत्सवाप्रमाणे आदिवासी समाजाने तो साजरा केला आहे. आमच्या ज्या जबाबदाऱ्या होत्या आम्ही त्या पार पाडल्या. आमचं काम होतं समाजाला एकत्र आणणं, समाजाने तो उत्सव साजरा करणं, आम्ही ते केलं आहे. सगळ्या अँगलनं विरोध होत होता, प्रशासकीय यंत्रणा आमच्या विरोधात गेली होती. अनेकांना वाटत होतं की बाबा आता बंद होतो काय, बंद होतो काय. आम्ही वेगळ्या जरी असलो समाज म्हणून आम्ही एक आहे, त्याचं उदाहरण आपल्याला तालुक्यामध्ये दिसलं.
नक्कीच आपल्याबरोबर होते मारुती मेंगाळ. शेवट या ठिकाणी सांगता कार्यक्रम त्यांचा या ठिकाणी झालेला आहे. तर मोठा उत्साह दिवसभरामध्ये पाहायला मिळालेला आहे आणि मोठा जल्लोष आदिवासी बांधव असेल, बहुजन समाज असेल, सर्वांनी एकत्रित अकोले शहरामध्ये साजरा केलेला आहे आणि असाच कार्यक्रम भविष्यामध्ये देखील असाच कार्यक्रम शांततेमध्ये साजरा व्हायला पाहिजे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
आमदार साहेबांच्या शब्दामध्ये आपण एक शेवटचं एक गाणं राघोजी भांगरे साहेबांचं घेणार आहे आणि आपल्याला मिरवणुकीची समाप्त करायची आहे. एक गाणं ची फरमाईश आहे. आमदार साहेबांनी आम्हाला एवढ्या लांब बोलवलं. साहेब आता पहिलेपासून मी सांगितलं आणि आता पण सांगतो, शेवटच्या गाण्यापर्यंत सांगतो. आवाज कसा, जय आदिवासी, जय जय आदिवासी. सन 1805 सालाला.